नमस्कार माऊली, आज आमच्या इथं आहे ना हा नवीन फवारा आणलाय. चला आपण हे बघू कसा आहे आज फवारा. ही ह्या फवाऱ्याला डबल बॅटरी आहे आणि हे दिवसभर चालतंय म्हण बघा व्यवस्थित चार्जिंग फुल केल्यानंतर. ह्याच्यामध्ये हे दोन स्टिक आल्यात आणि ही हँडल एक आहे ह्या स्टिकला लावायचं आणि ही बल्ब आला एक. ह्याच्यामध्ये हे तीन नवजर आहेत, छोटे तीन नवजर आहेत. आमच्या इथं पहिलं छोटे बी कामाला का थोडा जरी डामका फवारून जायचं झालं तर 500-500 रुपये रोजगारी घेत होते. मग आता म्हणलं घरच्या घरी आणावं फवारा. हे बघा, हे तीन नवजर आहेत असे पसरून पाणी पडायचं, ही सरळ पाणी पडायचं, ही पण सरळ पाणी पडायचंच आहे. ही पसरून पाणी पडतं ह्याच्यातून. ही लावलंय मी आता. ह्या दांडीचा काय उपयोग नाही या लालग्या. हे असे एवढं सामान आलंय. हो काय आता बल्ब लावून बघूतो आपण. अरे छान आहे की लाईट हे. हे बघा, ही लाईट लावून बघितली. ही दांडी आहे, ह्याला लावू आपण. ही बघा, ही 20 लिटरचा फवारा आहे. हे घागरीमध्ये पण 20 लिटरच पाणी बसतंय. आणि ही मिरा एक तर हे टाकून असं आम्ही आधी औषध तयार करून घेतलंय. आता ही औषध फवाऱ्यामध्ये ओतून फवारते मी आता.